आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी गोकुळ दूध प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे सदिच्छा भेट दिली. गोकुळ परिवाराच्या वतीने संघाचे संचालक अभिजित तायशेटे यांच्या हस्ते गोकुळमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील म्हणाले की, महाराष्ट्र व संपूर्ण देशामधील एक अग्रगण्य सहकारी दूध संघ म्हणून गोकुळचा नावलौकिक आहे. बाजारपेठेमधील गोकुळ हा एक सहकारातील आश्वासक ब्रँड आहे, असे गौरवोद्गार काढले. यावेळी शासनामार्फत लाळखुरकत, लंपी, थायलेरिया या लसी वेळेवरती उपलब्ध करून देणे संबंधी व जनावरांच्या लसीकरणासाठी वंध्यत्व निवारण शिबिरासाठी गावोगावी खोडी उभी करण्यात यावी या विषयावरती चर्चा करण्यात आली. गोकुळच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या बायोगॅस प्रकल्प, स्लरी प्रकल्प तसेच जनावरांच्यासाठी आयुर्वेदिक उपचार पद्धती, वासरू संगोपन योजना, भविष्य कल्याण निधी या विविध उपक्रमांची माहिती कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी दिली. यावेळी kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी प्रमोद बाबर, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक डेअरी अनिल चौधरी, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, व्यवस्थापक पशुसंवर्धन डॉक्टर उदय मोगले, व्यवस्थापक संकलन शरद तुरुंबेकर, सुधाकर पाटील, उदय पाटील, आर बी पाटील व संघाचे अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.